गणेश उत्सवाची अनेक महिन्यापासून सर्व पुणेकर असतील, गणेश भक्त असतील, कार्यकर्ते असतील, सभासद असतील, हे नेहमी आतुरतेने वाट बघतात. आणि आज आग आगमनाच्या दिवशी आज पद्मश्री कैलाश खेर यांच्या हस्ते आपल्या लाडक्या बाप्पाची प्राणप्रतिष्ठा झाली आहे आणि उत्सवाला सुरुवात झाली आहे. हे मी एवढंच सांगेल की या उत्सवाला सुरुवात झाली आहे. हा उत्सव हा दहा दिवसात उत्सव न असून उत्सवामध्ये जल्लोष आणि अनेक भक्तांचं श्रद्धास्थान आणि गणेश उत्सवात अनेक भाविक पुण्यात येतात दर्शनाला आणि चांगल्या वातावरणाने आणि उत्साहामध्ये हा गणेश उत्सव पार पडतो. तर मला आनंद आहे या गोष्टीचा. जसं मी आधी म्हणलं होतं की काही दिवस अगोदर आम्ही जाहीर केली होती की ऐच्छिक अभिषेक अभिषेक ही कधी आम्ही कधी सुरू केली नव्हती, पण यंदाच्या वर्षीपासून दररोज सकाळी सहा ते अकरा ऐच्छिक, ज्याला जी इच्छा आहे त्यांनी पाच रुपये द्यावं, एक रुपये द्यावं, काय आणि काही आणायचं नाही, त्यांनी येऊन त्याच्या लाडक्या बाप्पाचा अभिषेक त्याच्याकडनं होईल. धार्मिक परंपरा जपून सगळं कार्य होणार आहे. राजकीय सेलिब्रिटी लोक तर येताच, कारण ती ही ही त्यांची श्रद्धास्थान आहे इथे, पण याच्यासोबत जे स्पिरिच्युअल गुरु असतात, जसे जया किशोरी असेल, गौर गोपालदास असतील, परमपूज्य आपले आचार्य गोविंदगिरीजी महाराज असतील, दिंडोरी महाराज मोरेजी असतील, रामदास स्वामीजी सज्जनगड, हे सगळे येऊन इथे आरतीला येणार आहे. आणि भजनी मंडळ आहे, वारकरी संप्रदाय आहे, महाराष्ट्रात जेवढी धार्मिक संप्रदाय आहे ती सगळे इथे येऊन त्यांची सेवा प्रदान करणार.